इकडे आहेत. तुमच्या मनामधल्या भावना आम्हाला जरूर जाणून घ्यायच्या आहेत. मी विनंती करेल एकदा जोरदार टाळी. तुमच्याशी बोलतायत अकुंश (बाबा) कदम.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. शूरवीरांची भूमी, कष्टकऱ्यांची भूमी म्हणून ज्या जावलीमधून आज या ठिकाणी तुमच्या जावलीचा भूमिपुत्र सुपुत्र म्हणून या ठिकाणी पंखा बंद करा. या ठिकाणी मला वाटतं तिसरा वर्धापन दिन आहे आपल्या मैत्री ग्रुपचा आणि मैत्री ग्रुपच्या या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त इथं बसलेले माझे वडीलधारे सगळे असतील, मंचावर उपस्थित या मैत्री ग्रुपचे उपाध्यक्ष सन्माननीय रविदादा असतील, आमच्या स्वराज्याचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य राहुलजी गावडे असतील, नवी मुंबईचे युवकांचे आशास्थान मयूरजी धुमाळ साहेब असतील, जनार्दन मोरे साहेब असतील, या ठिकाणी शेलारदादा असतील, आमचे बंधू महादेवजी कदम असतील, आमच्या शिवसेनेचे युवासेनेचे सन्माननीय शेलार साहेब असतील, सगळेच आमचे सुनील धनावडे, या सर्वच मान्यवरांच्या समोर आणि या मैत्री ग्रुपला दोन मोठे आवाज मिळालेत, ते आमचे दोन्ही बंधू, एक बंधू आहेत कुठे आहेत? बर, खरंच या दोघांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज सर्वांना मैत्री दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतंय आता मैत्री ग्रुपने एक सायकल मॅरेथॉन काढली पाहिजे, कारण या तिसऱ्या पर्वामध्ये मला वाटतं 100-150 तरी सायकल गेले असतील. आणि खरोखरच एक स्तुत्य असा उपक्रम मैत्री ग्रुपच्या माध्यमातून सातत्याने होत असतो. आपण इकडे सगळे जीवनावश्यक वस्तू असतील, मिक्सर असतील, मला वाटतं शेगडी आहेत, इस्त्री आहेत, आणि खेळाच्या पलीकडे जाऊन आम्ही फक्त खेळत नाही आहे तर आमच्या घरच्यांनाही आम्ही काहीतरी खेळतो आणि त्या खेळामधून आमच्या कुटुंबाला, आमच्या परिवाराला काहीतरी एक वेगळा संदेश द्यायचं काम मैत्री ग्रुपच्या माध्यमातून सातत्यानं होत असतं. आणि खरोखरच तुमच्या सगळ्यांना हा मैत्रीचा धागा अहंकार, मीपणा आणि गर्व याच्या पलीकडं काय असेल तर ती फक्त मैत्रीच असते आणि त्या मैत्रीसाठी आपण सगळ्यांनी आजपर्यंत इथं हे व्रत ज्या पद्धतीने साधलं आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी ज्यांनी प्रथम पारितोषिक मारलं तर वैष्णवी इलेव्हनचं मनापासून अभिनंदन करतो. द्वितीय पारितोषिक भैरवनाथ वॉरियर्स आणि तृतीय पारितोषिक श्री ब्रदर्स. या आपल्या सगळ्याच बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि नेहमी सांगतो, आजची जर का देशावरची परिस्थिती जर का कुठल्या आली आणीबाणी तर जावलीतल्या तरुणांनी एवढे फिट तरुण कुठंच नसतील आणि आमच्या जावलीचे तरुण हे नेहमी फिट राहतात आणि याचं उदाहरण आपण या सामन्यांच्या माध्यमातून, क्रिकेटच्या माध्यमातून पाहत असतो. मला एकच सांगायचं आहे, क्रिकेट खेळत असताना आपण सगळ्यांनी, मला वाटतंय आताच हे आपले यूट्यूबर सुयोग ना सुयश, त्याच्या डोळ्यात पाणी पाहिलं. रविदादा, तुम्ही फक्त मैत्री ग्रुपच्या माध्यमातून क्रिकेट खेळत नाही तर तुम्ही युवा उद्योजक सगळे करताय आणि त्याला वाटलं पण नव्हतं की मी 5 वर्षापूर्वी हे सगळं चालू करेन आणि इतका चांगला यशस्वी टप्पा पार करेन, पण त्यांनी दोघा तिघांची नावं घेतली तुमची आणि खऱ्या अर्थानं आपल्याला खेळाबरोबर तिकडे आमचे वैभव शेठ उभे आहेत, त्यांचा मार्बलचा सगळ्यात मोठा साताऱ्यामधला व्यवसाय आहे आणि फार अभिमान वाटतो की फक्त क्रिकेट न खेळता आम्ही व्यावसायिक होणार आणि आत्ताच्या युगाचे खरे शिलेदार कोण असतील तर आपण व्यावसायिक होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी फक्त क्रिकेटच्या माध्यमातून आपण सगळेजण फिट राहू, पण आज खरी काळाची गरज आहे की अधिकारी आणि व्यावसायिक होणं. माझ्या बांधवांना तुम्हाला एकच विनंती आहे, पुढच्या वर्षी मैत्री ग्रुपच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जावलीमधला सगळ्यात मोठा व्यवसाय सेमिनार घडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू आणि आपल्याच मातीतले जे हिरे आहेत ते शोधायचं काम आपण या ठिकाणी करू. तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना मला वाटतं प्रताप सर असतील, आमचे रवी कविराज, तिथं वैभवदादा, किरण असतील, सगळेच आमचे बंधू, शेलार अमरदादा असतील, मी तुमच्या सगळ्यांची रविदादा असतील, सगळ्यांची नावं घेताना कधी कोणाचं नाव राहिलं असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्ही या नवी मुंबईला आणि जावली तालुक्याला, पश्चिम महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे की मैत्रीचा धागा इतका मजबूत असतो की तो काहीही करू शकतो. आणि तुमची मैत्री ही कायमस्वरूपी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की अशीच कायम राहावी. आपण सगळ्यांनी अशाच प्रकारच्या स्पर्धा सातत्याने आपण घडवत राहू. आणि त्याच्याबरोबरच आज तुमचं मला वाटतंय या 2-3 वर्ष आपण दऱ्याखोऱ्यातल्या आपल्या वरच्या सगळ्या गावांना वह्या वाटप असतील, पुस्तक वाटप असतील, ह्या आपण सगळ्या त्या ठिकाणी स्वतः जाऊन करता आणि खरंच समाजाची संवेदना जाणायचं काम तुम्ही सगळेजण करता. तुमच्यासारख्या होतकरू आणि समाजाची संवेदना असणाऱ्या सगळ्या बांधवांना मैत्री दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम मला वाटतंय आपण पुढे असाच चालू ठेवा अशी विनंती करतो. धन्यवाद.
मनापासून आभार. जाऊयात बक्षीस समारंभाकडे.